प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठे सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे जिओ BP बरोबर. जिओ BP घेऊन आले आहे हॅपी आवर सेव्हिंग. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिओ BP देत आहे प्रति लिटर पेट्रोलवर तब्बल 3 रुपयांची सूट. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. निवडणुका जवळ येतील तसे मैदानातील उमेदवार हे मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी यंत्रणा लावत असतात. कार्यकर्त्यांची फौज मतदार कुठे आहे त्याचा पत्ता शोधून त्याला मतदानासाठी येण्यासाठी विनवणी करीत असतात. पण या देशात राहणाऱ्या प्रत्येकाला संविधानाने मतदानाचा हक्क दिला आहे. तो फक्त हक्कच नसून प्रत्येक मतदाराची प्रचंड मोठी ताकद आहे. मोठमोठ्या सत्ता उलथवण्याचे आणि सत्ता स्थापन करण्याची ताकद मतदानात आहे. त्यामुळे आपल्या मतांचा बाजार न करता प्रत्येकाने आपल्या मतांचा वापर करणे महत्त्वाचे आहे. अनेक जण मतदानाची सुट्टी हे एन्जॉय करण्यासाठी घालवतात व सहकुटुंब फिरायला जातात. अनेक जण अगदी जिथे मतदान आहे त्या भागात असूनही आळस करून मतदान करीत नाहीत. पण आपण मतदान करीत नाही ही खूप मोठी चूक ठरते. म्हणूनच विट्यातील प्रशासन, Vita सायकलप्रेमी, मॅरेथॉनपटू व अल्ट्रा फिटनेस ग्रुप यांनी मतदानाचे महत्त्व सांगत विट्यातून मिनी मॅरेथॉनच आयोजित करून घोषणा देत प्रत्येकाने मतदान करा असे आवाहन केले. त्यामुळे प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावा व मतदानाची टक्केवारी वाढवा असेही सांगितले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आपले मत आपले भविष्य, आपले मत आपले भविष्य, आपले मत आपले भविष्य.
येत्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होत आहे. या निमित्तानं आपल्या लोकशाही बळकट होण्यासाठी, मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सर्व कुटुंबातील सदस्यांनी मतदान करावे आणि मतदारसंघाची टक्केवारी वाढावी यासाठी आज या ठिकाणी अल्ट्रा फिटनेस ग्रुपच्या वतीनं मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी आज या ठिकाणी सर्व सदस्य उपस्थित आहेत. लोकांनी मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी, जास्तीत जास्त जागृती होण्यासाठी हा उपक्रम आहे. बरेचसे उपक्रम प्रशासनामार्फत राबवले जात आहेत. त्यातला अत्यंत हा चांगला उपक्रम आहे, जेणेकरून सर्वजण घरातून बाहेर पडतील आणि कुटुंबातील सर्व सदस्य मतदान करतील या दृष्टीनं ही जनजागृती सुरू आहे. तर येत्या 20 नोव्हेंबरला सर्वांनी मतदान करावं असं प्रशासनामार्फत आवाहन आम्ही करीत आहोत.
येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आपल्या महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे. तर त्या निवडणुकीनिमित्त मतदारात जनजागृती व्हावी, जास्तीत जास्त लोकांनी मतदानात सहभाग घ्यावा यासाठी आपल्या Khanapur प्रशासन तसेच Vita सायकलप्रेमी, अल्ट्रा फिटनेस ग्रुप तसेच सर्व रनर यांनी आज एक छोटी मॅरेथॉन आयोजित केलेली आहे. तर आम्ही सर्वजण विटेकर आव्हान करतो की 20 तारखेच्या निवडणुकीत सर्वांनी मतदानाचा आपला हक्क बजवावा व आपली लोकशाही बळकट करावी.